वैजापूर रोडवर भीषण अपघात झाला. यात एकाच कुटुंबातील पती पत्नीसह एका वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालाय. मोटरसायकल आणि कारची धडक झाल्यानं हा अपघात झालाय. पुणे जिल्ह्यात मका पिकाचे दर घसरले असून शेतकरी अडचणीत आले. त्यांना मोठ्या प्रमाणात निघालेलं उत्पादन आणि अमेरिकेच्या निर्यात धोरणातील बदलामुळे जागतिक बाजारात मागणी घटली आहे. सरासरी पंधरा ते वीस हजार रुपये टनाने मिळणारे दर आता फक्त पाच ते सहा हजारांवर आले आहेत. केंद्र सरकारने निर्यात धोरणात तातडीनं बदल करावा अशी मागणी होते आहे. ओबीसी समाजाची महत्त्वाची बैठक आता सुरू आहे. अनेक महत्त्वाचे ओबीसी नेते आता उपस्थित आहेत. मुंबईतल्या वाय बी चव्हाण सेंटरमध्ये ओबीसी नेत्यांची ही बैठक आता सुरू आहे, यामध्ये चर्चा होते आहे सरकारने काढलेल्या जी आर बद्दल. सरकारने नुकताच मराठा आरक्षणासंदर्भातला जी आर काढला होता आणि याबाबत ओबीसी समाजामधून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणासाठी विरोध होतोय. ओबीसी समाजाची याच बाबत महत्त्वाची बैठक सुरू आहे. ओबीसी नेते या बैठकीसाठी उपस्थित आहेत, त्यांच्यामध्ये चर्चा होते. मुंबईतल्या वाय बी चव्हाण सेंटरमध्ये बैठक होते. आणखी याबद्दल माहिती घेऊया, आपली प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे आपल्या सोबत आहे. ज्योत्स्ना,
सर्व अगदी बरोबर आहे. आपल्याला माहिती आहे की दोन आठवड्यापूर्वी साधारण जे आहे ते मुंबईमध्ये मराठा समाजाचा एक मोर्चा निघाला. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये तो मोर्चा होता आणि त्यानंतर जे आहे महाराष्ट्र सरकारकडनं दोन जी आर काढण्यात आलेले होते आणि त्या जी आर वरून एकूणच राज्यातले अनेक ओबीसी नेता जे आहेत त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. आणि आता ठिकठिकाणी म्हणजे नागपूरमध्ये पण आपण बघितलं की ओबीसी नेत्यांची, अनेक ओबीसी समाजातल्या मोठ्या पदाधिकाऱ्यांची जी आहे ती एक बैठक आणि एक साखळी उपोषण पार पडलं. आणि आता जे आहे ते मुंबईच्या वाय बी चव्हाण सेंटर या ठिकाणी ओबीसी समाजाची एक महत्वाची बैठक सुरू आहे. ही बैठक जी आहे ती सकल ओबीसी संघटना यांच्याकडून या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत या याबाबत जे आहे ते या बैठकीमध्ये चर्चा करण्यात येत आहे. त्याचबरोबर सरकारने जे दोन जी आर काढले त्याबद्दल सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होते. सरकारने काढलेल्या जी आरच्या विरोधात न्यायालयीन आणि रस्त्यावरची लढाई कशी लढायची याबाबत या बैठकीमध्ये जे आहे कृती आराखडा तयार करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. या बैठकीमध्ये थोड्याच वेळात जे आहे ते काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार हे सुद्धा पोहोचणार आहेत. सध्या या बैठकीमध्ये जे आहे ते उमेश कोराम ओबीसी युवा मंच, त्याचबरोबर राजाराम पाटील आगरी समाज शेतकरी प्रबोधिनी आणि जयसिंगराव शेंडगे धनगर समाज, अखिल भारतीय माळी समाज, प्राचार्य सुशीला मुराळे, अरुण खरमारे आणि असे अनेक दिग्गज नेते जे आहेत जे ओबीसी समाजाचे वेगळ्या गटातले वेगळ्या जातीतले जे नेते आहेत ते एकत्र येऊन मुंबईच्या वाय बी चव्हाण सेंटर इथे चर्चा करत आहेत. आणि या चर्चेमध्ये जे आहेत ते काँग्रेसचे विजय वडेट्टीवार हे सुद्धा येणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण बघतोय की राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं आणि जे नेते आहेत छगन भुजबळ हे सुद्धा या काढलेल्या जी आरच्या विरोधात कोर्टात जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्याच प्रकारची चर्चा जी आहे ती आजच्या बैठकीमध्ये सुद्धा होणार आहे की कोर्टात सरकारने जे जी आर काढलेले आहेत त्याबाबत कोर्टात जायचं की नाही आणि जर कोर्टात जायचं तर कुठल्या आधारावरती कुठले मुद्दे घेऊन कोर्टात जायचं या संदर्भात जी आहे ती या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. थोड्याच वेळात विजय वडेट्टीवार जे काँग्रेसचे नेते या बैठकीसाठी पोहोचतील. असंही म्हटलं जाते की या बैठकीसाठी छगन भुजबळ.